नमस्कार, मी Doctor Dipali Patole Mahale, consulting pathologist. आज आपण C B C मधील तिसरा प्रमुख घटक बघणार आहोत, ते म्हणजे प्लेटलेट, ज्याला आपण तांबड्या पेशी असेही म्हणतो. आपण नेहमी ऐकतो की डेंग्यू सारख्या आजारामध्ये platelets ह्या कमी होतात. तर ह्या प्लेटलेट म्हणजे नेमकं काय ते आज आपण जाणून घेणार आहोत. platelets ह्या बोन मॅरोमध्ये तयार होतात आणि ब्लडमध्ये सर्क्युलेट होतात. त्यांचा मेन रोल म्हणजे ब्लड क्लॉट करणे. जेव्हा आपल्याला एखादी जखम होते तेव्हा रक्तस्राव होतो, त्यावेळी platelets ह्या ॲक्टिव्हेट होतात आणि ब्लड क्लॉट करण्यासाठी मदत करतात. नॉर्मल प्लेटलेट काउंट हा दीड लाख ते साडेचार लाख इतका असतो. डेंग्यू किंवा काही व्हायरल इन्फेक्शनमध्ये प्लेटलेट काउंट हा दीड लाखापेक्षा कमी होतो, त्याला थ्रॉम्बोसायटोपेनिया असे म्हणतात. जेव्हा हा काउंट पन्नास हजारापेक्षा कमी होतो तेव्हा ब्लिडिंगचे चान्सेस जास्त असतात. अशा वेळी पेशंटला ॲडमिट करून क्लोज मॉनिटरिंग करावी लागते आणि योग्य ती ट्रीटमेंट द्यावी लागते. अशाच उपयुक्तपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पाहत राहा. Thank you.